महाराष्ट्र न्यूज बातमी फक्त जनतेच्या हक्काची कळमनुरी शहरात डोक्यात दगड घालून इस्माचा खून कळमनुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल एक जण ताब्यात याबाबत सविस्तर माहिती अशी की दिनांक पंचवीस मार्च रोजी सकाळी हिंगोली नांदेड रोडवरील उत्कर्ष धाब्याजवळ काही नागरिकांनी मृतदेह रस्त्याच्या बाजूला पडल्याची माहिती माहिती पोलिसांना दिली मिळताच निरीक्षक मोहन भोसले सहाय्यक पोलीस निरीक्षक रघुनाथ शेवाडे पोलीस उपनिरीक्षक संतोष इंगळे जमादार माधव भडके प्रशांत शिंदे जगन पवार गुलाब जाधव आदींनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला व मैताचा फोटो सोशल मीडियावर व्हायरल केल्यानंतर त्यावरून मैताची ओळख तत्काळ पटवली कळमनुरी तालुक्यातील उमरा येथील ज्ञानबाराव भुजंगराव वडपुते वैवर्ष पन्नास असं मैताचं नाव आहे या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस उपाधीक्षक अंबादास भुजारे स्थानिक गुणे शाखेचे पोलीस निरीक्षक विकास पाटील सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसांब घेवारे विक्रम विठू बोणे हे घटनास्थळी आले व यानंतर ठसे तज्ञ व श्वान पथकालाही पाचारण करण्यात आले होते मैताची पत्नी सीमा ज्ञानबाराव वडकुते यांनी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत असं नमूद केलंय की के गणपतसिंह टाक येणं पैशाच्या कारणावरून वाद करून मैताच्या डोक्यामध्ये दगड मारून ज्ञानबाराव वडकुते यांना ठार मारले अशी फिर्याद कळमनुरी पोलीस ठाण्यात दिली यानंतर गणपतसिंह टाक राहणार कळमनुरी यांच्या विरुद्ध कलम एकशे तीन एक भारतीय न्यायसंहिता प्रमाण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणातील आरोपी गणपत सिंह टाक यास कळमनुरी पोलिसांनी ताब्यात घेतला आहे या घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रघुनाथ शेवाळे करत आहेत मुख्य संपादक गोविंद देशमुख जी टी महाराष्ट्र न्यूज सबस्क्राईब नाव अँड प्रेस द बेल आयकेल नेव्हर मिस अन अपडेट